नाशिकच्या पंचवटी परिसरात असलेल्या पेठ रोडवर काल मध्यरात्री दोन गटाच्या राड्यात थेट गोळीबार झालाय. याबाबत सविस्तर वृत्त असं की बुधवार दिनांक 23 जुलै रोजी मध्यरात्री फिर्यादी सुमित दयानंद महाले हा आपल्या घराजवळ असताना 5 ते 6 जणांची टोळक्याने येऊन घरावर दगडफेक करत त्याला जीवे ठार मारण्याचा उद्देशाने थेट गोळीबार करून परिसरात दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. काही वेळातच दोन्ही गटांकडून एकामेकांवर हल्ले करीत संशयित घटनास्थळावरून पळून गेले होते. तात्काळ पंचवटी पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील व त्यांच्या पथकाने घटनास्थळी भेट देऊन परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. सुदैवाने या गोळीबारामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली, मात्र सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. काही दिवसांपासून शहर खुनाच्या मालिकेने शांत होते, मात्र आता थेट बंदुकीने गोळीबार करत पुन्हा एकदा गुन्हेगारांनी डोकेवरती काढले. यावर पोलिसांनी वेळीच कडक कारवाई केली आहे, नाहीतर शांतप्रिय शहराला गालबोट लावून पुन्हा एकदा खुनाच्या मालिका सुरू होण्याची शक्यता वर्तवली जाते. तसेच आगामी काळात सण उत्सव सुरू होत असून सर्वसामान्य नागरिकांना घराबाहेर पडणे अवघड होऊ नये यासाठी हे शस्त्र थांबवणे गरजेचे असून या गुंडांना पोलीस कसे आवरणार हे देखील पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी अजित सय्यद, नाशिक.